श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी प्रारंभ केलेल्या भागवत परंपरेच्या दृष्टीने अत्यंतिक महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होण्यासाठी शिवनेरीवरून गेलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पादुकांचे स्वस्थानी शिवनेरीवर पुनश्च एकदा आगमन झाले आहे. श्री शिवजन्मभूमी स्थानी पादुकांच्या साक्षीने शिववंदना अभिवादन झाल्यानंतर मुख्य पुजारी सोपान दुराफे यांनी श्री शिवाई देवीच्या चरणाशी श्रींच्या पादुकांना स्थापित केले. या प्रसंगी उपस्थित बालगोपाळांच्या हस्ते शिवाई देवी व शिवाजी महाराजांच्या आरतीने या वर्षीच्या सोहळ्याची सांगता झाली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्धापन वर्षात ज्येष्ठ शुद्ध एकादशीस शिवनेरीवरून निघालेल्या शिवरायांच्या या पादुका राज्याभिषेकासाठी राजधानी रायगडास गेल्या होत्या. तेथून आपल्या निर्धारित मार्गाने पायीच प्रवास करत आषाढी एकादशीस शिवबा विठोबा भेटीचा सोहळा पार पडल्यानंतर हिंदवी स्वराज्याच्या उभारणीत हुतात्म्य पावलेल्या आपल्या सहकाऱ्यांना दर्शन भेट द्यायला गेल्या होत्या. पावनखिंड, नेसरी, कापशी, कुरुंदवाड, वडगाव, तळबीड, उमरड मध्ये आपल्या पराक्रमी मावळ्यांशी हितगुज केल्यानंतर जुन्नरखालील 12 मावळांचा प्रवास करून शिवजन्मभूमीत या पादुका परतल्या आहेत. श्री छत्रपती पालखी सोहळ्याचे समन्वयक डॉक्टर संदीपराज महेंद्र गुरुजी या प्रसंगी बोलताना म्हणाले, कोरोनाचे बिकट संकट असतानाही आपल्या नियमित प्रथा परंपरा जपताना 2020 व 2021लाही शिवाजी महाराजांचा पालखी सोहळा रायगडहून पायीच पंढरपूरला विठुरायाच्या भेटीस गेला होता. आषाढी वारीत आपली पायी चालण्याची परंपरा प्रतिकूलतेतही अखंडपणे जोपासलेला हा सोहळा आता कात टाकून नव्या जोमाने मोठ्या उत्साहात पंढरीची वारी करून परतला आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने भक्तिसागरात सामील होण्यासाठी निघालेल्या या शक्ती परंपरेतील शिवरायांच्या पादुका दरवर्षी शिवनेरी, संग्रामदुर्ग, लाल महाल, मल्हारगड, पुरंदर, रायरेश्वर असा प्रवास करून रायगडला जातात. तेथून नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊली पाऊली या भावाने पायी वाटचाल करत पंढरपूरची आषाढी वारी पूर्ण केल्यानंतर पुढील 10.5 महिन्याचा कायम वास्तव्यासाठी या पादुका शिवजन्मभूमीत परत येत असतात.
शिवछत्रपतींच्या पादुकांच्या पालखी सोहळ्याचे हे यंदाचे 10वे वर्ष तर परंपरेचे 30वे वर्ष आहे. शिवनेरीवरील शिवाई देवीच्या चरणाशी छत्रपतींच्या पादुका पुनर्स्थापित करण्याची सेवेची संधी यावर्षी 12 मावळातील पौंड खोऱ्याला प्राप्त झाली होती. रितेश जाधव, देवाशिष बंडोपाध्याय, रोहन जाधव, विशाल किरवे, राज पायगुडे, अक्षय इप्ते यांच्या नेतृत्वात आलेल्या पौंडमधील महिला व बालगोपाळांच्या गटाने यावर्षीच्या वारीचा समारोप करताना विशेष मेहनत घेतली. यशस्वी करण्यासाठी स्थानिक पातळीवर गौरीशंकर सामाजिक प्रतिष्ठानचे संदीप ताजने, अक्षय कुटे यांनी सक्रिय सहभाग घेत परिश्रम घेतले. तर आवश्यक त्या परवानग्या मिळवण्यासाठी पुरातत्व विभागाचे अधिकारी बाळासाहेब जंगले, उमर शेख, मंगेश रोकडे तसेच श्री शिवाई देवी मंदिराचे पुजारी सोपानजी दुराफे, जुन्नरचे उपवन संरक्षक नारायण राठोड, अमोल सातपुते आदी सर्व शासकीय व स्थानिक श्री शिवाई देवी मंदिर संस्थान कुसूरचे सर्व विश्वस्त आणि कुसूर ग्रामस्थ आदींचे या कामी सहकार्य लाभले. विशाळगडावर झालेले अतिक्रमण काढून टाकण्याच्या निमित्ताने झालेल्या आंदोलनाचे पर्यावसन जातीय हिंसाचार व दंगलीत झाल्यानंतर यावर्षी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश काढून पांढर पाण्यापासूनच पावनखिंड विशालगडापर्यंत कर्फ्यू लावला होता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनखिंड मोहीम मार्गास अडथळा निर्माण झाला असता शिवरायांच्या पालखी सोहळ्यातील शिवभक्त आपल्या विगत 30 वर्षाच्या प्रथा परंपरा जपण्यासाठी पराकोटीचे आग्रही होते. श्री छत्रपतींच्या पालखी सोहळ्याच्या नियमित व्यवस्थापनाचा सन्मान राखत अखेर प्रशासनास आषाढी वारीनंतर परतीचा प्रवास करणाऱ्या शिवबांच्या पादुकांची व विशालगडावरील बाजी फुलाजींच्या समाधीसह अज्ञात 300 बांदलवीरांच्या समाधीची भेट घडवावीच लागली. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.